आपण पाहताय Mahadhurala.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या आपण कोल्हापूर शहरातील विविध प्रभागांचा आढावा घेतोय. त्यामध्ये आज प्रभाग क्रमांक आहे चौदा, जो शाहूपुरी, यादवनगर, उद्यमनगर, रविवारपेठ, लक्ष्मीपुरी आणि व्हीनस कॉर्नरचा हा भाग येतो. जवळजवळ सत्तावीस हजारापेक्षा अधिक मतदार आहेत आणि त्यातले शाहूपुरी जवळजवळ सतरा हजार मतदार आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघात अनेक दिग्गज इच्छुक आहेत, अनेक माजी नगरसेवक इच्छुक आहेत. त्यामुळे नवोदित विरुद्ध दिग्गज असा सामना या मतदारसंघात निश्चितपणे पाहायला मिळणार आहे. व्यापारी पेठ आहे, झोपडपट्ट्या आहेत, सुशिक्षित वर्ग आहे, जे सगळ्यांचा मिलाप या मतदारसंघात निश्चितपणे आहे. त्यामुळे कोण या मध्ये बाजी मारणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे आहेत, पूजा नाईक नवरे आहेत, रमेश पुरेकर, राहुल चव्हाण, अजित मोरे, विनायक फाळके, शमा मुल्ला, दिलीप शेट्टे असे अनेक माजी नगरसेवक मैदानात उतरणार आहेत. याशिवाय ताकदीचे उमेदवार म्हणून अमर समर्थ आहेत, विशाल शिराळकर, शशी बिडकर, मंजिरी मोरे, धनश्री तोडकर, सुमित साटम, छाया पाटील असे अनेक ताकदीचे उमेदवारही या मैदानात उतरणार. याशिवाय इच्छुकांची संख्या प्रचंड मोठी आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं तयारी सुरू केली आहे. त्यामध्ये रफिक मुल्ला, अकबर मोमीन, समीर मुल्ला, सलीम मुल्ला, देवेंद्र खाडे, प्रताप नलवडे, सत्तार मुल्ला, मंगल निपाणीकर, विनोद शेंडगे, अश्विन शेळके, सौरभ पवार, स्वप्नील गायकवाड, संदीप ढेरे, पूनम काटे, परीक्षित साटम जे इच्छुकांची संख्या मोठी आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा मध्ये चुरशीची लढत होणार हे नक्की आहे. ही लढत नेमकी कशी होणार, उमेदवारांचं नेमकं या मतदारसंघात ताकद किती, संपर्क किती, कामं किती केलेले आहेत, या सगळ्यांचा आढावा आपण या आजच्या भागात घेऊया. आपण अजूनही जर Mahadhurala हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण कोल्हापूर शहरातील प्रत्येक प्रभागाची इत्थंभूत माहिती आपल्याला जर हवी असेल तर एकमेव पर्याय आहे Mahadhurala YouTube channel. धन्यवाद, कारण आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala. आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. त्यातला पहिला टप्पा असा आहे की जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा थोडक्यात परिचय करून घेऊया. त्यांनी नेमकं काय काम केलं, त्यांच्या व्हिजन काय आहे नेमकं, या संदर्भात थोडीशी माहिती घ्या. या प्रभागातून लढण्यासाठी इच्छुक आहेत माजी नगरसेवक अजित मोरे, जे परिवहन समितीचे माजी सभापती आहेत. वीस वर्षे राजकारणात आहेत. केएमटी पार्किंग असू दे किंवा उत्पन्नवाढीसाठी अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. ई तिकीट त्यांच्या काळात सुरू झालेलं आहे. अनेक बसस्टॉपचं सुशोभीकरण त्यांनी केलं. जवळजवळ गेल्या पाच वर्षात पाच कोटीचा निधी त्यांनी विविध मार्गाने आणला आणि प्रभागात खर्च केलेला आहे. त्यांच्या पत्नी सौ मंजिरी मोरे या सुद्धा इच्छुक आहेत. विद्यापीठाच्या अनेक अधिकार मंडळावर त्या सदस्य आहेत, उच्च शिक्षित आहेत, अनेक पुरस्कारांना त्यांना सन्मान केलेला आहे. गोखले कॉलेजच्या माध्यमातून त्यांचा संपर्क आहे. शिक्षण प्रसार मंडळाच्या त्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे अजित मोरे अथवा मंजिरी मोरे या दोघांपैकी एक जण या निवडणुकीच्या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. आणखीन एक उमेदवार आहेत अमर समर्थ. यांच्या आई उपमहापौर होत्या. अनेक वर्षे शाहूपुरीत त्यांचं वास्तव्य आहे. समर्थ कुटुंबाचा संपर्क अतिशय चांगला आहे, प्रतिमा अतिशय चांगली आहे. बाल हनुमान पतसंस्थेच्या माध्यमातून आणि एम एस सी बीच्या माध्यमातून त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. महापूर असू दे, कोरोना असू दे, या काळात ही गेले पंधरा वर्षे अतिशय चांगलं काम करणारे अमर समर्थ हे काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. अनेक उद्योजकांच्या सोबत असणारे समर्थ काँग्रेसच्या तिकिटावर लढणार आहेत. आणखीन एक नवोदित उमेदवार आहेत शैलेश पाटील, गेले पंचवीस वर्षे राजकारणात आहेत. धनंजय महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून ते या राजकारणात आले. भाजपच्या बूथ प्रमुख आहेत, शक्ती प्रमुख आहेत, आज सध्या जिल्हा उपाध्यक्ष आहेत. शाहूपुरी फुटबॉल संघांना मदत करणारा हा चेहरा आहे. मंदिराची स्वच्छता असू दे, गायींची सेवा असू दे, महापौर महापूर आणि कोरोना काळातली सेवा असू दे, या सगळ्यामुळं शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम असू दे, या सगळ्यांच्या एकूणच कामाच्या जोरावर जनतेच्या आग्रहामुळं ते आता मैदानात उतरणार. विशेष म्हणजे त्यांच्या आई सुमन पाटील यांचंही काम अतिशय मोठं आहे. आणखीन एक माजी नगरसेवक यामध्ये प्रभागात न उतरणार आहेत ते म्हणजे रमेश पुरेकर. यापूर्वी तीन वेळा त्यांच्या घराण्यात नगरसेवक पद आहे. म्हणजे गेले पंधरा वीस वर्षे शाहूपुरी भागातनं त्यांचा अतिशय चांगला संपर्क आहे. कुंभार समाज या प्रभागात मोठा आहे, त्याचाही त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. नगरसेवक असताना आणि नसतानाही मोठ्या प्रमाणात निधी आणून त्यांनी कामं प्रभागात केलेली आहेत. त्यामुळे तरुण मंडळाचा संपर्क आणि अनेक वर्षाचा संपर्क या जोरावर रमेश पुरेकर या मैदानात उतरणार आहेत. विशाल शिराळकर हे आहेत जे भाजपचे लक्ष्मीपुरी मंडळ अध्यक्ष आहेत. यापूर्वी त्यांनी निवडणूक लढवली पण अतिशय कमी मतांना पराभव झाला. गेली दहा वर्षे समाजकारण आणि राजकारण करणाऱ्या शिराळकरांनी सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. गणपती विसर्जन असू दे किंवा वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, कोरोना काळातली मदत किंवा सामाजिक कामात प्रत्येक ठिकाणी आघाडीवर असलेले विशाल शिराळकर हे सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. छाया किशोर पाटील या निवृत्त मुख्याध्यापक आहेत, संदीप पाटील यांच्या आई आहेत, त्या सुद्धा या निवडणुकीत उतरणार. युवा सेनेचे संदीप पाटील जिल्हा प्रमुख आहेत, निष्ठावंत कार्यकर्ता आहे. त्यामुळे या कार्यकर्त्याच्या सामाजिक कामाच्या जोरावर त्यांच्या आई छाया पाटील या निवडणुकीत उतरणार आहेत. मानाचे जे काय तीन जग आहेत त्यातलं एक जग त्यांच्या घरी आहे, त्या माध्यमातून त्यांचा अतिशय चांगला संपर्क आहे. स्वप्नील गायकवाड युवा कार्यकर्ता, गेले पन्नास वर्षे गायकवाड कुटुंबाचा या मतदारसंघाशी संपर्क आहे. विविध व्यवसायाच्या निमित्ताने सात आठ वर्षे स्वप्नीलचा संपर्क चांगला आहे. समाजकारण आणि राजकारणाच्या जोरावर आता स्वप्नील सुद्धा या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. माजी नगरसेवक राहुल चव्हाण जे शिवसेनेचे गटनेते होते, सध्या शिंदे सेनेत आहेत, ते परिवहन समिती सभापती म्हणून काम केलेलं आहे. अनेक वर्षे राजकारणात असलेले राहुल चव्हाण हे देखील या मैदानात उतरणार आहेत. अतिशय चांगला संपर्क यांचा आहे, उत्साही व्यक्तिमत्व आहे. वाढदिवसाचा एकूण थाट बघितला तर ते या मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्यामुळं गेल्या अनेक वर्षात केलेली कोट्यावधीची कामं, प्रभागाच्या विकासासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राहुल चव्हाण हे सुद्धा मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक माजी नगरसेवक आहेत जे प्रकाश नाईक नवरे, त्यांच्या पत्नी महापौर होत्या, सून माजी नगरसेविका आहेत. गेले अनेक वर्षे या प्रभागात संपर्क असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. भागावर भागात विकास कामं कशी करायची याचं अतिशय चांगलं उदाहरण म्हणजे प्रकाश नाईक नवरे यांचं नाव घेतलं घेतलं जाईल. शिंदे गटात त्यांनी नुकताच प्रवेश केलेला आहे. पंचवीस तीस वर्षे या भागाशी संपर्क आहे. चार सांस्कृतिक हॉल त्यांनी बांधून दिले आहेत, तीन शौचालय बांधले आहेत, एक भाजी मंडई बांधले, पाण्याची टाकी बांधली, आरोग्य शिबिर अनेकदा घेतलं जातं. जे जे सांस्कृतिक सभागृह बांधले ते अतिशय अल्प दरात प्र प्रभागातील लोकांना दिले जातात. एकूणच चांगलं काम करणाऱ्या प्रकाश नाईक नवरे हे सुद्धा या निवडणुकीत उतरणार. पूजा नाईक नवरे त्यांच्या सून आहेत, त्या सुद्धा या निवडणुकीत निश्चितपणे उतरण्याची शक्यता आहे. म्हणजे आरक्षण कसं पडेल त्याच्यावर अवलंबून आहे. शशिकांत बिडकर जे शिवसेनेचे अनेक वर्षे निष्ठावंत सैनिक आहेत, शहर उपाध्यक्ष आहेत, सध्या झोपडपट्टी जिल्ह्याचे संघटक आहेत, ते सुद्धा निवडणुकीत उतरणार आहेत. सुमित साटम गेले दहा वर्षे समाजकामात असणारे सुमित साटम हे सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्य करणारा हा कार्यकर्ता आहे. धान्य वाटप असू दे, आरोग्य शिबिर असू दे किंवा रक्तदान, चारा वाटप, अनेक आंदोलनात भाग घेणारा सुमित साटम हा सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहे. सौरभ पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे उत्तर विधानसभेचे अध्यक्ष आहेत, मंत्री हसन मुश्रीफ आणि आदिल फरास शहराध्यक्ष यांच्याशी अतिशय चांगला निकटवर्ती संबंध असलेला हा कार्यकर्ता आहे. मुलांना शैक्षणिक मदत असू दे, आर्थिक मदत असू दे, या सगळ्या कामात पुढाकार असणारा सौरभ पवार हा सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं आपलं नशीब आजमावणार आहे.
धनश्री तोडकर ज्या जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, जिजाऊ फाउंडेशनच्या वतीनं अनेक वर्षे त्यांचं काम सुरू आहे. सध्या भाजपच्या त्या सरचिटणीस आहेत. महिलांना बचत गट आणि इतर माध्यमातून सबलीकरणाचं काम त्या करत आहेत. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी गेले अनेक वर्षे त्यांची धडपड आहे. प्रत्येक योजना जनतेपर्यंत आणि महिलांच्यापर्यंत पोहोचवण्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. मुलांना आर्थिक मदत असू दे किंवा अन्य कोणतेही काम, धनश्री तोडकर हे अतिशय चांगलं काम करत असल्यामुळे त्या सुद्धा या निवडणुकीत इच्छुक आहेत. सलीम मुल्ला आणि शमा मुल्ला यांच्यातील एक जण निवडणुकीत उतरण्याचे चिन्ह आहेत. शमा मुल्ला ह्या उपमहापौर होत्या, महिला बालकल्याणच्या सभापती होत्या. गेले वीस वर्षे समाजकारण आणि राजकारणात हे कुटुंब आहे. अनेक भागात विकास त्यांनी केलेले आहेत. सामान्यांना मदत करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे सलीम मुल्ला किंवा शमा मुल्ला हे देखील या निवडणुकीत उतरण्याचे चिन्ह आहेत. देवेंद्र खराडे जे उद्योजक आहेत, जिल्हा पर्यावरण समितीचे सदस्य आहेत, गेले पंधरा वर्षे शिवसेनेत ते काम करत आहेत. सध्या शहर प्रमुख म्हणून, उपशहर प्रमुख म्हणून ते त्यांच्याकडे जबाबदारी आहे. उद्योग क्षेत्रातील प्रश्न सोडवण्यात नेहमी अग्रेसर असणारा हा चेहरा आहे. पर्यावरणपूरक काम करण्यासाठी त्यांचं नेहमी प्रयत्न सुरू असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर इच्छुकांची संख्या मोठी आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काम करत आहे. मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न ते सगळे करत आहेत. त्यामुळे आता नेमकं ही निवडणूक कशी होणार, आरक्षण कसं पडणार, आरक्षणानंतर काही चेहरे वाढण्याची शक्यता आहे, काही चेहरे कमी होण्याची शक्यता आहे. मग कमी कोण होणार, वाढणार कोण, काहींनी अजूनही पत्ते ओपन केलेले नाहीत. या मतदारसंघात अतिशय महत्त्वाचं व्यक्ती म्हणजे विनायक फाळके, तेही या निवडणुकीत उतरण्याचे माजी नगरसेवक आहेत. दिलबहार तालमीच्या माध्यमातून त्यांचं काम अतिशय चांगलं आहे, ते सुद्धा या निवडणुकीत उतरणार हे नक्की आहे. यांच्याशिवाय अजूनही अनेक काही माजी नगरसेवक असतील किंवा काही नवे चेहरे असतील, त्यांचा गल्ली टू गल्ली सध्या प्रचार सुरू आहे. हा प्रचार संपल्यानंतर काही दिवसात ते ओपन होतील आणि निवडणुकीला खरा रंग भरेल. त्यामुळं या पुढच्या काळात या कोल्हापूर शहरातल्या प्रत्येक प्रभागात आणखी रंग भरणार हे नक्की आहे. आपल्याला जर या प्रत्येक प्रभागाची व्यवस्थित इत्थंभूत आतली माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद. दरम्यान गेले अठरा वर्षे शिवसेनेची एकनिष्ठ असणारे आणि शाखा प्रमुख ते उपशहर प्रमुख पदापर्यंत पोहोचलेले प्रशांत नलवडे हे सुद्धा या प्रभागातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. संघटना वाढीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न अतिशय कौतुकास्पद आहेत. आमदार राजेश क्षीरसागर यांचे कट्टर कार्यकर्ते असलेल्या प्रशांत नलवडे यांनी मोठ्या प्रमाणात निधी आपल्या प्रभागात आणला, पूरग्रस्तांना मदत केली. अतिशय चांगला संपर्क असलेले प्रशांत नलवडे हे देखील शिवसेनेच्या वतीने सध्या इच्छुक आहेत.